नमस्कार मित्रांनो, तर ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तर आज आलो आपण आपल्या वावरामध्ये. तर आपण येत्या वावरामध्ये आलो आणि आलो नंतर आपण आपला स्पेशल हा मक्काचा चारा आहे मित्रांनो. मक्का पावसाळ्यामध्ये काढून पावसाळी मक्का होता तर काढून आपण इथंच चारा होता आपला ठेवलेला, ते आज चारा आपण त्याला घेऊन जातो मित्रांनो. असं बांधून तो इकडं आपण बांधून ठेवले चारा आहे. असे ओझे आपण थोडे थोडे ओझे येते आपण बांधून बांधून आपले या बैलगाडीमध्ये घेऊन जाणार ठेवून. आणि बैलगाडीमध्ये आपण दोन कामासाठी आलो, शेतामध्ये वखरणी घेण्यासाठी आलो होतो. ते वखरणी करून परत आपल्या रोजचं आपण 3 ते 4 ओझे असे घेऊन जाणार आहे, जेणेकरून आपण खाली जाण्यापेक्षा ते आपल्या बैलाला घरी चारा पोचतो होईल, जेणेकरून अवकाळी पाऊस केव्हाही येतो आणि ते चारा आपला खराब होऊ शकतो. यासाठी आपण ते चारा लवकरात लवकर भरून आपल्या बैल गोठा आहे, बैल गोठ्यामध्ये एका साईडला बैल राहतो, एका साईडला चारा राहतो. त्या चारासाठी आपण चारा एका गोठ्यामध्ये टाकून देऊ एका साईडला, आणि आपलं परत गहूचा चारा आपण बाकी आपण घरी येऊन वाहून न्यायचं आहे आपल्याला. पण सध्या हा मक्काचा चारा भरपूर दिवसापासून पडलेला आहे, तर ते खाली खराब होऊन जाते मित्रांनो. आता अवकाळी पाऊस आला होता, त्याच्यामुळं ते वरवरचं जे जे चांगलं चांगलं जे मकाचं जे चारा आहे, चारा आपण भरून घेऊन जातो मित्रांनो. आणि इकडे बाकीचं ओझं बांधून ठेवले मित्रांनो, जेणेकरून आपल्या बैलांसाठी चारा कमी होणार नाही. यासाठी आपण चारा परत भरून घेऊन जाणार आहे घरी. आणि आपल्या बैलसाठी असं कोरडा चारा पण आपल्याला खायला लागतो, भरपूर लागतो आपल्या पावसाळ्यामध्ये. परत तिकडं मकाचा चारा मित्रांनो, पाऊस बॅकग्राऊंडला तिकडं हिरवा चारा आहे, ते पण आपण कापून घेऊन जातो बैलांना खाण्यासाठी. आणि परत कोरडाचा पण चारा आपल्याकडे दोघं चारा आपण आणून ठेवलेले आहे. म्हणजे जे भेटलं ते आपण देऊ शकतो. ओला कोरडाही दोघंही आपल्याला द्यावं लागतं. जसं काही नाही की जे हिरवा पाहिजे असं काही नाही, टायमाला हिरवा नसला तर आपण कोरडा घालू शकतो, कोरडा नसला तर हिरवाही घालू शकतो. असं नियोजन आपलं छोटासा नियोजन आहे मित्रांनो आपल्या बैलासाठी, जेणेकरून आपलं बैल भुका राहणार नाही. यासाठी आपलं कोरडा ओला चारा आपल्याकडे राहतो जास्त जास्त प्रमाणात. आपल्या सध्या आपला कोरडाच चारा जास्त आहे आणि हिरवा चारा आपल्याकडे कमी आहे मित्रांनो. आपल्याकडे पाणी नसल्यामुळे आपलं पाणी एकदम कमी होतो चाललं आहे, त्याच्यामुळं आपलं हिरवा चारा थोडंसं आपण कमी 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 होत चाललं आहे मित्रांनो. आणि कोरडा चारा जास्त आहे मित्रांनो. असं पद्धतीने आपल्या बैलासाठी आपण नेण्यासाठी आणि चारा भरून घेऊन जाणार आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान मित्रांनो.